हाय हॅलो नमस्कार, मी सुषमा आहे. आपल्या चॅनल तुम्ही सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. तसं बघायला गेलं तर आपल्या चॅनलला स्टिचिंगचं आहे, पण मी आज तुम्हाला स्टिचिंगचं काही सांगणार नाही आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओ सर्व ताईंसाठी मी उपयुक्त ठरणार आहे. बऱ्याचदा काय होतं, आपण नवीन साडी खरेदी करतो, पण साडी खरेदी केल्यानंतर आपल्याला ब्लाऊज लवकर शिवून मिळत नाही. मग अशा वेळेला त्या साडीवरती कोणता ब्लाऊज वापरायचा हे आपल्याला कळत नाही, किंवा तीच ती साडी वापरून आपल्याला कंटाळा आलेला असतो. मग अशा वेळेला आपण फक्त जरी ब्लाऊज चेंज केला तरी आपल्या लुकमध्ये खूप मोठा फरक पडतो. किंवा आपल्या स्वतःला जरी ब्लाऊज शिवता येत असेल तरी ब्लाऊज शिवायला टाईम नसतो. मग अशा वेळेला आपण कोणता ब्लाऊज घालायचा हा मोठा आपल्याला प्रश्न पडतो. किंवा आपण जरी दुसरी कोणाची साडी नेसायची म्हटली तरी साडी आपण सहज कोणाची नेसू शकतो, पण मोठा प्रश्न असतो तो ब्लाऊजचा. ब्लाऊज आपण कोणाचाही घालू शकत नाही. तर त्यासाठी आपल्याला कोणत्या साडीवरती कोणता ब्लाऊज परफेक्ट मॅचिंग होईल हे आपल्याला कळलं पाहिजे. किंवा कधी कधी कस्टमर सुद्धा आपल्याला विचारतात की ताई ह्या साडीवरती मी कोणता ब्लाऊज घालू जेणेकरून माझा लुक छान दिसेल. तर ह्या गोष्टी आपल्याला त्यांना सांगता आल्या पाहिजेत. म्हणजेच किमान टिपिकल तेच तेच कलर न सांगता त्यांना आपल्याला वेगवेगळे चार पाच कलर सांगता आले पाहिजेत. यासाठी या गोष्टी आपल्याला माहिती असल्या पाहिजेत. म्हणूनच मी हा छोटासा व्हिडिओ केलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका कलरच्या साडीवरती तुम्ही किमान सात ते आठ कलरचे ब्लाऊज वापरू शकता हे दाखवलेलं आहे. किंवा तुम्हाला तेच तेच प्लेन ब्लाऊज वापरायचे नसतील तर तुम्ही त्या व्यतिरिक्त कोणते असे दोन ब्लाऊज वापरू शकता जे कोणत्याही साडीवरती मॅचिंग होतील हे दाखवलेलं आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ हा सर्व ताईंसाठी महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मला तुम्हाला अजून बऱ्याच गोष्टी सांगायच्या आहेत, ते व्हिडिओ चालू असताना मी तुम्हाला सांगेनच. आता तुमचा जास्त वेळ घालवत नाही, तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात.
आता आपण नवरात्रीचे नऊ कलर बघणार आहोत आणि त्यासोबतच खूप सारे कलर कॉम्बिनेशन बघणार आहोत. त्यानंतर असे कोणत्या दोन कलरचे ब्लाऊज आहेत ते तुम्ही कोणत्याही साडीवरती मॅच करू शकता. चक्क तुम्ही ते काठापदराच्या साडीवरती सुद्धा वापरू शकता. तर नक्की ते कसे वापरायचे हे नंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. तर नवरात्रीमधला पहिला कलर आहे पिवळा. तर पिवळ्या कलरच्या साडीवरती तुम्ही खूप सारे कलर कॉम्बिनेशन करू शकता. जर तुमच्याकडे पिवळी साडी नसेल तर तुम्ही दुसरी कोणाचीही साडी वापरून तुमच्याकडे असलेला ब्लाऊज मी दाखवलेल्या कलर कॉम्बिनेशनप्रमाणे मॅच करून नक्कीच वापरू शकता. सुरुवातीला मी काही सेलिब्रिटीचे फोटो तुम्हाला दाखवलेले आहेत. आपल्यालाच असं वाटतं की अरे ह्या साडीवरती हा ब्लाऊज कसा वापरायचा, कसा दिसेल. सेलिब्रिटी वापरू शकतात, मग आपण का नाही वापरू शकत? आपण सुद्धा वापरू शकतो, फक्त आपल्याला कॉन्फिडन्स असला पाहिजे. आणि आपण साडीतला तोच तोच ब्लाऊज वापरण्यापेक्षा कधी कधी अशा वेगळ्या कलरचा ब्लाऊज वापरला तर आपला लुक नक्कीच वेगळा दिसतो. तुम्ही जर असं कधी ट्राय केलं नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. आता नवरात्रीमधला दुसरा कलर आहे हिरवा. पण हिरवा कलरचं मी तुम्हाला साडी न दाखवता ब्लाऊज दाखवलेला आहे, कारण एका ताईने मला इंस्टाग्रामला कमेंट केली होती की हिरव्या ब्लाऊजवरती आपण कोणकोणते कलर कॉम्बिनेशन वापरू शकतो म्हणून. प्रत्येक वेळी साडी दाखवण्यापेक्षा ह्यावेळी आता आपण ब्लाऊज दाखवावा, म्हणजे तुम्हाला सुद्धा आयडिया येईल की हिरव्या ब्लाऊजवरती आपण कोणकोणत्या साड्या मॅच करू शकतो. तुमच्याकडे जर हिरवा ब्लाऊज नसेल तर तुम्ही मी जे दाखवलेलं कलर कॉम्बिनेशन आहे ते उलट करायचं आहे. म्हणजे आपण हिरव्या कलरची साडी समजून त्याच्यावर तुम्ही कोणकोणत्या कलरचे कॉम्बिनेशन दाखवलेले आहेत ते ब्लाऊज तुम्ही ट्राय करायचे आहेत.
आता नवरात्रीमधला तिसरा कलर आहे राखाडी म्हणजेच ग्रे कलर. ग्रे कलरच्या साडीवरती तुम्ही कोणकोणते कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वापरू शकता ह्याच्यासुद्धा खूप साऱ्या आयडिया दाखवलेल्या आहेत. आणि व्हिडिओच्या एंडिंगपर्यंत तुमच्या लक्षात येईल की आपण कोणत्या कलरचा ब्लाऊज घेतला पाहिजे तो जास्तीत जास्त साड्यांवरती मॅच होईल. आता नवरात्रीमधला चौथा कलर आहे ऑरेंज म्हणजेच भगवा कलर. या ऑरेंज कलरच्या साडीसोबत सुद्धा तुम्ही खूप सारे कलर कॉम्बिनेशन करू शकता. पूर्वी कसं व्हायचं, आपल्याकडे एखादा मॅचिंगचा ब्लाऊज नसेल तर आपण नेहमी तोच टिपिकल गोल्डन ब्लाऊज वापरायचो, पण आता तो पॅटर्न जुना झालेला आहे. आता आपण तेच ते साडीतले ब्लाऊज वापरण्यापेक्षा अशा पद्धतीने कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वापरायचे आहेत. जर तुमच्याकडे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज नसेल तर तुम्ही मॅचिंग सेंटरमधून एखादा लेटेस्ट पॅटर्नमध्ये, पॅटर्न म्हणजे लेटेस्ट डिझाईन जी काय आली असेल ते लेटेस्ट डिझाईनमध्ये ब्लाऊज शिवून घ्यायचं आहे. कमीत कमी आपल्याकडे असे दोन ते तीन कलर असलेच पाहिजेत की आपण ते कोणत्याही साडीवरती मॅच करू शकतो. आणि जर तुम्ही अजूनपर्यंत ब्लाऊज शिवले नसतील तर कापड खरेदी करताना मॅचिंग सेंटरमध्ये जायचं आहे आणि तिथे एकाच पॅटर्नचे तिन्ही ब्लाऊज न घेता वेगवेगळ्या पॅटर्नचे ब्लाऊज घ्यायचे आहेत, म्हणजे कापडाची वेगवेगळी क्वालिटी घ्यायची आहे. पण व्हाईट कलरचा ब्लाऊज घेताना शक्यतो कॉटनमध्ये घेऊ नका, कारण ते काही दिवसानंतर थोडेसे पिवळसर पडल्यावर दिसतात, मग ते दिसायला बरोबर दिसत नाहीत आणि ते कितीही आपण मेंटेन करायचं म्हटलं तरी ते व्यवस्थित असं मेंटेन होत नाही. त्यामुळे व्हाईट कलरचा ब्लाऊज पीस घेताना अशा पद्धतीने घ्या की तो धुतला तरी लगेच साफ होईल. बाकी तुम्हाला जर मेंटेन करायचा काही प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही चिकनकरीमध्ये घेतलं तरी चालेल. चिकनकरीमध्ये व्हाईट कापड खूप छान वाटते. आपला पाचवा कलर आहे व्हाईट कलर. या व्हाईट कलरच्या साडीवरती तुम्ही कोणताही ब्लाऊज वापरू शकता. तुम्ही व्हाईट कलरच्या साडीवरती कोणताही ब्लाऊज वापरला तरी तो छानच दिसणार आहे. व्हाईट साडीवरती व्हाईट ब्लाऊज वापरण्यापेक्षा मी दाखवलेला कोणताही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वापरला तर तुमचा लुक चार चौघांमध्ये नक्कीच उठून दिसेल. तर नवरात्रीमधला सहावा कलर आहे लाल कलर. तर या लाल कलरच्या साडीवरती तुम्ही खूप सारे कलर कॉम्बिनेशन वापरू शकता आणि ते परफेक्ट लाल कलर दाखवलेला नाही, शेड थोडीफार इकडे तिकडे होऊ शकते. आणि आपण नवरात्रीमध्ये सुद्धा परफेक्ट लाल कलर आपल्याकडे साडी नसेल तर आपण थोडीफार शेड इकडे तिकडे असेल तरी वापरतोच. आता तुम्ही काजोलचा फोटो नीट बघितला असेल तर तुमच्या लक्षात आला असेल की ब्लाऊजचा आणि साडीचा काहीही संबंध नाही, तरीसुद्धा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज म्हणून त्यांनी वापरलेला आहे. आता आपल्या नवरात्रीमधला सातवा कलर आहे निळा कलर. तर या निळ्या कलरमध्ये सुद्धा तुम्हाला खूप सारे कलर कॉम्बिनेशन बघायला मिळतील. तुम्ही जर व्हिडिओ आतापर्यंत नीट बघितला असेल तर एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की शक्यतो साडीमधला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज क्वचित शिवलेला असेल, म्हणजे साडीतला ब्लाऊज न शिवता कॉन्ट्रास्ट ब्लाऊजच ट्राय केलेला आहे. आणि या व्हिडिओमध्ये आपण कलर कॉम्बिनेशनसोबतच अजून एक गोष्ट शिकण्यासारखी आहे, ते म्हणजे पोज देणे. साडीवरती कशा पद्धतीने पोज द्यायची हे सुद्धा या व्हिडिओमध्ये तुम्हाला शिकायला मिळालेलं आहे.
नवरात्रीमधला आठवा कलर आहे गुलाबी कलर म्हणजेच पिंक कलर. त्या पिंक कलरमध्ये तुम्हाला जास्त कलर कॉम्बिनेशन बघायला मिळणार नाही. आता नवरात्रीमधला नववा कलर म्हणजे शेवटचा कलर आहे जांभळा कलर. तर यामध्ये सुद्धा तुम्हाला खूप सारे कलर कॉम्बिनेशन बघायला मिळतील. तुम्हाला जर ब्लाऊजवरती अजिबात खर्च करायचा नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने मल्टी कलरचा सुद्धा ब्लाऊज घेऊ शकता, जेणेकरून तो तुम्ही कोणत्याही साडीवरती वापरू शकता. आता आपले नवरात्रीचे नऊ कलर झालेले आहेत, तरीसुद्धा आपल्याकडे वेगवेगळ्या कलरच्या साड्या असतात. तर त्या वेगवेगळ्या कलरच्या साड्यांवरती आपण कोणता ब्लाऊज वापरायचा जेणेकरून आपला लुक छान दिसेल ते बघूयात. तर आता आपला पुढचा कलर आहे पॅरोट कलर. तर ही सुद्धा इंस्टाग्रामला एका त्यांनी मला कमेंट केली होती की पॅरोट कलरच्या साडीवरती कोणकोणता ब्लाऊज मॅच होऊ शकतो हे दाखवा, म्हणूनच मी या पॅरोट कलरच्या साडीवरती तुम्ही कोणकोणते ब्लाऊज ट्राय करू शकता हे दाखवलेलं आहे. तर आता आपला पुढचा कलर आहे स्काय ब्लू कलर. तर एका कस्टमरने मला विचारलं होतं की ताई माझ्याकडे स्काय ब्लू कलरची साडी आहे, तर त्याच्यावरती मी कोणता कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वापरू जेणेकरून माझा लुक छान दिसेल. तर त्या ताईंना मी पर्सनली फोटो पाठवलेच, पण तरीसुद्धा तुम्हाला आयडिया येण्यासाठी मी इथे व्हिडिओ शेअर केलेले आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला सुद्धा जर तुमच्या कस्टमरने अशा पद्धतीचा प्रश्न विचारला, तेच तेच कॉमन कलर कॉम्बिनेशन न सांगता त्यांना असे जरा वेगळे आणि हटके कलर कॉम्बिनेशन तुम्हाला सांगता आले पाहिजेत. यासाठी तुम्हाला सुद्धा थोडासा असा स्टडी करावा लागेल. आता आपला पुढचा कलर आहे पिस्ता कलर. तर या पिस्ता कलरच्या साडीवरती सुद्धा तुम्ही खूप सारे कलर कॉम्बिनेशन करू शकता. आणि तुमच्याकडे सुद्धा जर एखाद्या कलरची साडी असेल आणि त्याच्यावरती कोणता कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वापरायचा हे जर तुम्हाला कळत नसेल तर मला नक्की कमेंट करून विचारू शकता. मी तुम्हाला खूप साऱ्या आयडियासुद्धा देईन. आणि तुम्हाला तर माहीत आहे माझ्यासाठी एक कमेंटसुद्धा खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे प्लीज व्हिडिओला कमेंट करत जा. मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला म्हटलं होतं की असे कोणते दोन ब्लाऊज आहेत ते तुम्ही कोणत्याही साडीवरती मॅच करू शकता. तर त्यातला पहिला ब्लाऊज म्हणजे व्हाईट कलर. तर तुम्ही हा व्हाईट कलरचा ब्लाऊज कोणत्याही साडीवरती मॅच करू शकता. आणि आणि तुम्हाला जसं कोणत्याही साडीवरती व्हाईट कलरचा ब्लाऊज घालायला जरा ऑड वाटत असेल तर तुम्ही असे मल्टी कलरमध्ये एम्ब्रॉयडरी करून घ्यायची आहे, म्हणजे तुम्ही कोणत्याही साडीवरती व्हाईट कलरचा ब्लाऊज सहज वापरू शकता. आणि इथे चक्क अगदी काठापदराच्या साडीवरती सुद्धा व्हाईट कलरचाच ब्लाऊज वापरलेला आहे, तरीसुद्धा ते कलर कॉम्बिनेशन छान दिसत आहे. आणि आता आपला दुसरा कलरचा ब्लाऊज म्हणजे हा अजरक प्रिंटवाला मरून कलरचा ब्लाऊज. हे ब्लाऊजसुद्धा तुम्ही कोणत्याही साडीवरती मॅच करू शकता आणि हे सध्या ट्रेंडमध्ये सुद्धा आहेत आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसतात. आणि आता आपला तिसरा ब्लाऊज आहे तो म्हणजे हा मल्टी कलरमध्ये ब्लाऊज. त्या मल्टी कलरचे ब्लाऊज तुम्ही कोणत्याही साडीवरती वापरू शकता, दिसायला छान दिसतात. किंवा मल्टी कलरचा ब्लाऊज पीस घेण्यापेक्षा तुम्ही शिल्लक राहिलेल्या छोट्या छोट्या तुकड्यांपासून मस्त असा मल्टी कलरमध्ये ब्लाऊज शिवू शकता.
किंवा लेसचा वापर करून सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने ब्लाऊज शिवू शकता. तुम्हाला जर अशा पद्धतीने मल्टी कलरचा ब्लाऊज वापरायला ऑड वाटत असेल तर तुम्ही तुमच्या लहान मुलीसाठी सुद्धा अशा पद्धतीने लेसचा वापर करून किंवा छोट्या छोट्या ब्लाऊज पीसचा वापर करून तसा हटके ब्लाऊज शिवू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ जरा जरी युजफुल वाटला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.